नमस्कार मंडळी. हिरवा रंग म्हणजे निसर्गाचा रंग, चैतन्याचा रंग आहे, उत्साहाचा आणि सळसळत्या तरुणाईचा रंग आहे असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. अशा सळसळत्या तरुणाईचं प्रतिनिधित्व करणारी अशी एक व्यक्ती आज आपल्याकडे आली आहे आणि ती म्हणजे Mruga Kale. Welcome welcome Janhavi.
Thank you.
या, स्वागत आहे. या निमित्ताने भेट झाली.
हो.
मृगा हे तिचं सासरचं नाव आहे. खरं तर आम्ही सगळेच तिला जान्हवी म्हणून ओळखतो, तर आम्ही कधी तिला जान्हवी म्हणून हाक मारू किंवा मृगा म्हणू. तर नमस्कार जान्हवी, तुझं विमीज खाद्ययात्रा या आमच्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे.
काही नमस्कार. धन्यवाद.
तर तुला कसं वाटतंय इथे येऊन?
खूप छान वाटतंय. यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच येते मी, त्यामुळे तुम्हाला धन्यवाद देते की मला इथे बोलवून काही करण्याची संधी दिली त्याबद्दल.
Yes.
Thank you.
आणि हिरव्या रंगाला साजेसा असा आपण पदार्थ करणार आहोत आणि आपली थीम तर अशी आहे की त्यात कुठलाही कृत्रिम रंग न वापरता तो पदार्थ झाला पाहिजे.
हो. हो.
त्यामुळे आज तू आमच्या दर्शकांना काय दाखवणार आहेस?
मी आज दाखवणार आहे पालक वडी.
अरे वा, मस्त. कोथिंबीर वड्या तर बऱ्याच वेळा केल्या आहेत. या वड्यांचं काय वैशिष्ट्य आहे?
ही वडी एकतर पौष्टिक तर आहेच, आपण याच्यामध्ये ज्वारीचं पीठ वापरलंय त्यामुळे पचायला हलकी आहे, पालक पौष्टिक आहेच. लहान मुलांना सुद्धा, लहान मुलं आवडीने खात नाहीत पालेभाज्या, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक छान क्रिस्पी वडी आहे.
हो, मस्त. आणि याची प्रोसेस साधारण कोथिंबीर वड्यांसारखीच आहे?
हा, थोडीफार तशीच आहे, फक्त साहित्य वेगळं आहे.
वेगळं आहे, बरोबर. ते आपण बघूच प्रत्यक्ष कृती करताना.
हो.
पण त्याआधी मला एक सांग की तू मूळची कुठली, म्हणजे माहेरचं गाव आणि सासरचं दोन्ही सांग.
मी मूळची रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर तालुक्यात मिठगावणे गाव आहे तिथली आहे.
ओके,
म्हणजे तिथे माहेर आहे माझं मिठगावणेमध्ये, आणि राजापूर तालुक्यामध्येच गोवळ हे माझं सासर आहे.
बरं बरं बरं. कोकणात आम्हाला खूप आवडतं फिरायला, तर येऊ आम्ही कधीतरी.
हो, नक्की नक्की.
<laughs> सध्या काय करतेस तू?
सध्या मी प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करते.
बर बर. मग इतर तुला छंद वगैरे काही म्हणजे?
इतर छंद म्हणजे मला कुकिंग तर आवडतंच, त्याच्यानंतर मी चॉकलेट्स वगैरे करते, विकते.
हो, अरे वा, क्या बात आहे.
हां. हो हो, चॉकलेटच्या ऑर्डर घेते.
ऑर्डर्स घेतेस चॉकलेट्सच्या? कोणते कोणते प्रकार, म्हणजे काही वेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स आहेत का?
हां, गुलकंद चॉकलेट, पान चॉकलेट, त्याच्यानंतर रोस्टेड अल्मंड चॉकलेट, असे प्रकार करते. बाकी आपलं रेग्युलर व्हाईट चॉकलेट वगैरे आहे.
अरे वा, म्हणजे दिवाळी वगैरे सणाच्या निमित्ताने जास्त ऑर्डर्स असतील.
हो हो हो, सणांच्या वेळेला असतातच. दिवाळी, गणपती, ख्रिसमस किंवा बर्थडे पार्टी वगैरे असेल तर त्याच्यामध्ये देते म्हणजे मी ऑर्डर.
ओके, पुन्हा कधीतरी आपण तुझ्या चॉकलेटच्या बद्दल एक व्हिडिओ करूया स्पेशल, म्हणजे सगळ्यांना त्याबद्दल अजून माहिती मिळेल, नाही का?
हो नक्कीच. हो चालेल. हो नक्की नक्की.
मंडळी, मी हिचा कॉन्टॅक्ट नंबर देतेच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्हाला चॉकलेटची ऑर्डर नोंदवायची असेल तर नक्की नोंदवा.
हो.
पण तो किती टापूत, म्हणजे किती लांबपर्यंत किंवा ऑनलाईन वगैरे असं कसं मॅनेज करतेस?
ऑनलाईन तर नाहीये, म्हणजे आता मी सध्या फोनवरनं वगैरे किंवा ओळखीमध्ये आत्ता कॉन्टॅक्टमध्ये जे असतील त्यांच्याकडून जेवढ्या येतील तेवढ्याच घेते.
बरं बरं, काय हरकत नाही, तुझा हा बिझनेस वाढो खूपच.
हो thank you.
हिरवा रंग सेलिब्रेट करतोय आज, तर पटकन पालक वड्या करायला स्वयंपाकघरात जाऊया.
हो चला.
आणि तुम्हाला सुद्धा नैसर्गिकपणे हिरवा रंग असलेले अजून काही पदार्थ आठवत असतील तर तेही आम्हाला कमेंट करून सांगा. पालक वड्या आम्ही कशा केल्या ते बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर करा आणि विमीज खाद्ययात्रा हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा,
आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
ते तर महत्वाचं आहे.
हो.
सो चलो सेलिब्रेट ग्रीन कलर. आता या ज्या पौष्टिक पालक वड्या आपण करणार आहोत त्याचं साहित्य तू दाखव आम्हाला.
हो लगेचच बघूया. ज्वारीचं पीठ घेतलंय अडीच वाट्या, पालक प्युरी घेतली आहे, पालक ब्लांच करून त्याची प्युरी केली आहे. हा दोन मुठी चिरलेला पालक घेतलाय, तेल घेतलंय आणि मोहरी फोडणीसाठी.
इथे साहित्यात चिरलेला पालक पण आहे आणि प्युरी पण आहे.
हम्म दोन्ही प्रकारे घेतलाय आपण. एक प्युरी करून घेतली आहे, पालक ब्लांच करून त्याची प्युरी केली आहे कारण ती कलरसाठी, कलर वड्यांना चांगला यावा यासाठी. आणि एक दोन मुठी पालक आपण बारीक चिरून घेतलाय वड्या छान कुरकुरीत होण्यासाठी.
हम्म
ओवा एक चमचा, जिरेपूड दोन चमचे, त्याच्यानंतर गरम मसाला घेतला एक दीड चमचा, तीळ घेतलेत आणि लिंबू घेतलंय, मिरची आणि आलं याची भरड करून घेतली आहे. त्याच्यानंतर एक धनेपूड दोन चमचे घेतली आहे आणि चवीनुसार मीठ.
ओके, मग कृती करूया आता पुढची.
हो,
काय करायचं सगळ्यात पहिल्यांदा?
आता याच्यामध्ये आपण पीठ घेऊया ज्वारीचं. त्याच्यामध्ये चिरलेला पालक, त्याच्यानंतर याच्यामध्ये प्युरी घालणार आहोत
प्युरी किती घालायची?
चार चमचे.
किंवा भिजवताना आपल्याला अंदाज येऊ शकेल त्याचा ना, किती घालायची.
हा अंदाजे सुद्धा घालू शकतो. ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार नाही आहोत, त्याच्यामध्ये जेवढं मॉइश्चर आहे तेवढ्याच याच्यामध्ये पीठ भिजवणार आहोत. जर आवश्यकता असेल तर पाणी घालून घेऊ. जिरे पावडर, धने पावडर, थोडा ओवा क्रश करून घालायचे. आला आणि मिरचीचा भरड करून घेतलं होतं ते आपण याच्यामध्ये घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तिखट. गरम मसाला, तीळ थोडे आणि थोडे आपण वरनं गार्निशिंगसाठी वापरूया. मीठ चवीनुसार आणि लिंबू पिळून घ्यायचे. लिंबातल्या बिया काढून घेतल्या आहेत आपण आणि त्याच्यामध्ये रस पिळून घेऊया. आयर्न जे असतं पालकमधलं, पालकातलं, तर ते रिलीज होण्यासाठी आपण लिंबू वापरले. तर मी हे सगळे पदार्थ यामध्ये घालून घेतलेत. आता आपण हे मिक्स करून घेऊया. एकजीव करायचं. ह्याच्यामध्ये जेवढं मॉइश्चर असेल तेवढ्याच ह्याच्यामध्ये मळून घ्यायचंय पीठ.
या सगळ्या साहित्याचा एकत्रित असा छान सुगंध पसरलाय.
हो, आणि आलं मिरचीचा वास खूप छान येतोय.
हम्म.
मला याच्यामध्ये थोडी पाण्याची आवश्यकता वाटतेय म्हणून मी थोडी प्युरी ॲड करते. आता ह्या गोळ्याचे मी लांबट तीन गोळे करून घेतलेत छोटे छोटे वाफवण्यासाठी. डब्याला आपण थोडं तेल लावून घेऊया. खाली चिकटू नये म्हणून आपण तेल लावून वाफवून घेऊ.
ओके.
आता मी याच्यामध्ये गोळे ठेवते. तेल लावून घेतलंय डब्याला आणि त्याच्यामध्ये मी दोन गोळे ठेवलेत आणि याच्यामध्ये थोडी स्पेस ठेवायची आहे कारण ते शिजल्यानंतर थोडं वाढू शकतं, त्यामुळे हा थोडी फुलते म्हणजे म्हणून ते मध्ये जागा ठेवली.
फुलतात.
ह्याच्यामध्ये मी दोन गोळे ठेवलेत, ते आपण कुकरला वाफवून घेऊ. कुकरमध्ये मी खाली पाणी घातलंय थोडं आणि हे मी ठेवते आतमध्ये आणि कुकरची शिट्टी काढून घेतली आहे आणि आपल्याला पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचंय. कुकर लावलाय, आता पंधरा मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत.
या वड्या आपण वाफवून घेतल्यात. आता आपण चेक करून घेऊ त्या व्यवस्थित शिजल्यात का. इथे मी एक सुरी घेतली आहे, सुरी याच्यामध्ये घालून बघते. सुरी क्लीन आली आहे म्हणजे या वड्या व्यवस्थित शिजल्या आहेत. आता आपण थोड्या थंड करून घेऊ. आपण आता ह्या कट करून घेऊया.
हम्म, कितपत करायच्या या म्हणजे?
मध्यम आकाराच्या करायच्या, खूप जाड नाही ठेवायच्या, खूप पातळ नाही.
ओके,
थंड झाल्या आहेत त्यामुळे व्यवस्थित कट होतात.
म्हणजे हा मुद्दा लक्षात ठेवा मंडळी.
थोडा थंड करून घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित वड्या पाडल्या जातात त्याच्या.
मग आपल्याला गोळ्याचा आकार आपण असा चौकोनी किंवा असा पण ठेवू शकतो ना,
हो, आपल्या आवडीनुसार आपण ठेवू शकतो, शेप ठेवू शकतो.
त्याला शेप तसा देऊ शकतो.
हो.
बेसन वापरून करून बघितल्यात का?
नाही, मी तरी अजून बघितल्या नाहीयेत बेसन वापरून.
बघितल्या नाही.
मी ज्वारीचं पीठच वापरते.
हा, म्हणजे त्याला पौष्टिकपणामध्ये थोडीशी
हा, पौष्टिकपणासाठी आणि वेगळं. आपण कोथिंबिरीच्या वड्या आपण बेसन घालून करतोच.
ऍड होतं. पण तुम्ही मंडळी जर का कोणी बेसन घालून ह्या वड्या करत असाल तर आम्हाला कमेंट करून सांगा, म्हणजे एक वेगळा प्रकार सुद्धा आपल्याला कळेल नाही का.
हो.
पालकासारखंच मेथी वगैरे पण चालू शकेल याला,
हा, आपण ऑप्शनल आहे, आपल्या आवडीच्या म्हणजे भाज्यांचं करू शकतो.
पालेभाज्या
ह्याला जाळी सुद्धा पडली आहे, आपण सोडा वगैरे काही घातलेला नाही याच्यामध्ये, तरी सुद्धा छान झालेत.
तरी सुद्धा. वाव, म्हणजे वड्या परफेक्टली वाफवल्या गेल्या.
हो, मी इथे तवा गरम करायला ठेवलाय, त्याच्यामध्ये मी तेल घालते थोडं. तेल गरम झालंय, आता त्याच्यामध्ये थोडी मोहरी. मोहरी तडतडली आहे, आता याच्यामध्ये आपण वड्या फ्राय करायला ठेवू. त्याच्यामध्ये मी अजून थोडं तेल घालते साईडने.
याच्यात लसूण वगैरे घातली तरी चालू शकते ना.
हो, याच्यामध्ये आपण लसूण घालू शकतो, पण आता आपण नवरात्रात केलंय त्यामुळे लसूण घातली नाही.
आणि ह्या सगळ्या वड्या शिजल्या आहेत आपल्या, त्यामुळे त्याला काही ते तव्यावर शिजवण्याची गरज नाहीये.
हो, व्यवस्थित शिजलेत. नाही नाही, फ्राय कर, फक्त फ्राय करायचे. आपण ह्या डीप फ्राय पण करू शकतो, पण आपण आता त्याचा ग्रीन कलर टिकवण्यासाठी शॅलो फ्राय केलाय, नाहीतर गोल्डन ब्राऊन कलरवर आपण डीप फ्राय करू शकतो.
ओके, हम्म, हिरवा रंग सेलिब्रेट करतोय त्यामुळे आम्ही शक्यतो ह्याचा हिरवा रंग जपण्याचा प्रयत्न करतोय.
हां, हो
आणि शेवटी आपण त्यातला जो मुख्य घटक आहे पालक, तो अगदी छान हिरवागार आहे, त्यामुळे आपल्या हिरव्या रंगाचं आपलं जे उद्दिष्ट आहे ते तसंही साध्य झालेलंच आहे.
हो, ते साध्य होत.
तुम्हाला या पालक वड्या कशा वाटल्या ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
करून बघा. व्हिडिओ तुमच्या नातेवाईक मित्रमंडळीत शेअर करा.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
येस. आणि ही आमची फॉलोअर आहे बरं का, एकदम छान. त्याबद्दल तुला खूप खूप धन्यवाद. आणि आम्ही केलेले बरेचसे पदार्थ हिने करून पण पाहिलेत, विशेषतः माझ्या सासूबाईंचे.
Thank you. हो हो, खूप छान उत्कृष्ट स्वयंपाक करतात त्यांच्या सासूबाई, एकदम पारंपरिक.
हो. मग तुला कुठल्या प्रकारचे पदार्थ आवडतात करायला?
मला दोन्ही आवडतात, पारंपरिक आत्ताचे.
ओके.
कुकिंग मला सगळ्या प्रकारचं आवडतं.
वाव.
या पौष्टिक पालक वड्या आता तयार झाल्या आहेत. टेस्ट करून बघा आता कशा झाल्यात.
हम्म, दिसतायत तर अगदी मस्त, पण वडी टेस्ट करण्याचा मान मात्र मी मिलिंदला देणार आहे. जान्हवी ही पहिल्यांदा मिलिंदची मैत्रीण आहे, त्याची ऑफिस कलिग आहे. आता आपण ही डिश मिलिंदच्या हातात देऊया.
आता मी वडी टेस्ट करून बघतो.
हो,
वा, क्या बात आहे, अप्रतिम झाले, मस्त झकास.
जमल्यात का?
आता जे जे लोक व्हिडिओ बघतायत त्या सगळ्यांना ह्या वड्या नक्की आवडतील याची मला खात्री आहे.
कशा झाल्यात?
एकदम भारी लागतायत,
जमल्यात का?
त्याची चव एकदम वेगळी लागते, छान लागते. आणि पालक वड्या मस्त
कोथिंबीर वडीसाठी चांगला ऑप्शन आहे.
ऑप्शन आहे चांगला, मस्त. तर मंडळी तुम्ही या वड्या नक्की करून पहा. जान्हवीने आज इतकी मेहनत करून आपल्याला या वड्या करून दाखवल्यात. तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. जान्हवी, तू आज वेळात वेळ काढून इथे आलीस आणि या मस्त पौष्टिक वड्या आम्हाला दाखवल्यास, त्याबद्दल विमीज खाद्ययात्रेच्या वतीने तुझे खरंच खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि आता चॉकलेटसाठी आम्हाला परत तुला भेटायचंच आहे, तेव्हा आपण परत एकदा भेटूया.
हो नक्की.
तोपर्यंत बाय.
बाय.
आता घे हातात.
मस्तच ना?
तुझ्याकडे बघत होते. ओके का? माझ्याकडे बघतोय आणि.
बायकोकडे काय बघते?
आता.